विहिरीवरचा गणपती एक नंबर.
विहिरीवरचा गणपती, विहिरीवरचा.
हो, विहिरीवरचा गणपती आहे मित्र. मंडळाचं नाव आहे जय बजरंग तरुण मित्र मंडळ विहिरीवरचा गणपती. आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहोत. कार्यकर्त्यांचे मनोगत आपण व्यक्त केलेले आहेत आणि सगळ्या का कार्यकर्त्यांनी हो, आप पुण्या आपले पुण्याची शान असलेले आपले विहिरीचा गणपती एक आगळा वेगळा गणपती आहे आणि हे आमचे मंडळाचे अध्यक्ष किंवा कार्यकर्ता आहेत, त्यांचे खूप खूप स्वागत आहे Marathi One Man Show चॅनलमध्ये.
अध्यक्ष विहिरीवरचा गणपती. महेश भाऊ कंटाळे, महेश भाऊ कंटाळे, महेश भाऊ कंटाळे. नमस्कार.
आणि आपण बऱ्याच जणांची आता मुलाखत घेतली. बऱ्याच जणांचा बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की हा टिळक रोड आहे, दरवर्षी आम्ही ह्या टिळक रोडने एवढे पैसे खर्च करून साऊंड लावतो.
हा, महेश भाऊ कंटाळे. हा, बोला.
आता प्रशास प्रशासकांनी बंदी आणलेली आहे, साऊंड बंद केलेला आहे आणि त्याचा तोडगा लवकरात लवकर काढावा असे कार्यकर्त्यांचं आणि आणि त्यांचं असं म्हणणं आहे की
पोलिसांना सहकार्य करत आहे.
पोलिसांना सहकार्य करत आहे आम्ही.
ते सगळे कार्यकर्ते पोलिसांना सहकार्य करत आहेत, पोलिसांनी पण कार्यकर्त्यांना सहकार्य करा करावे असे असं असं आव्हान त्यांनी व्यक्त केलं आहे.
हा, बस एवढंच करा.
आपण मराठी माणूस आहोत आणि आपला मराठी सण आपला वर्षातनं एकदा असतो आणि आणि आपण आपण एक मंडळाच्या जे अध्यक्ष आहेत त्यांचे मनोगत व्यक्त करूया, मनोगत व्यक्त करूया.
अहो, आता एवढं असं शांत मध्ये पहा, हे करायचं का?
असं थांबा असं.
नमस्कार, महेश कंटाळे,
हां, बोला बोला दादा.
विहिरीवरचा गणपती मंडळाचा अध्यक्ष आहे मी. मी जन्माच्या आधीपासून ही परंपरा चालू होती आणि चालू राहणार. पण हे अचानक आम्ही स्पीकरला एवढे खर्च केला, एवढ्या वर्गाने मागून आम्ही पैसे आणले, पण हे जे अचानक जे दृश्य बघतोय ते एकदम म्हणजे नाही का सहन होत नाहीये. म्हणजे आमचं काय चुकतंय तुम्ही आम्हाला सांगा.
हो मित्र,
आम्ही एवढे पैसे मोजलेले स्पीकरला.
आम्ही एवढे पैसे नाही नाही एक मिनिट, तुम्ही मला सांगा, आमच्या पारंपरिक ही जी परंपरा आहे पुण्यातली, त्याला हे सगळं तुम्ही गालबोट लावताय, चुकीचं आहे.
हो मित्र, कार्यकर्त्यांचं म्हणणं हा हो मित्र, त्यांचं म्हणणं आहे पुण्याची परंपरा आहे, या प पुण्याच्या परंपरेला गालबोट का लावण्यात आलेला आहे त्याचा तोडगा त्यांनी म तोडगा शोधून काढावा. आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दहा दिवस एवढं गणपतीची सेवा करतो आणि आम्हाला वर्षातनं एकदा सण येतो, आपण मराठी माणसाचा सण आहे आणि साऊंड सर्व्हिस का बंद केलेली आहे? आपण मगासपासून घेतले जवळजवळ पंधरा ते वीस मंडळाच्या अध्यक्षांची आपण मुलाखत घेतली. हा विहिरी विहिरीवरचा गणपती पर्वती दर्शन. हो, मी मी शिवदर्शनाला राहिलो होतो,
जय बजरंग तरुण मित्र मंडळ.
नमस्कार,
मी शिवदर्शन आबा बागुलच्या इथं राहिलो होतो.
जवळच आहे तुम्ही.
गणेश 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 घोष गणेश घोष
अहो मग आता तुम्ही काय करणार आहे माहिती का ते नाही का ही दे आता तुम्ही.
आम्ही परत दर्शन टाका आपलं द्या ते.
बोला बोला, लाईव्ह आहे तुम्ही, बोला दादा.
म- मला बघा मित्र.
दरवेळेस वेगवेगळे रूप देतो गणपतीला.
हो हो
विहिरीवरचा गणपती आपण जय मल्हार केला, शंकर केले, राम केले, खंडोबा केला, सगळं केले आपण.
बरा बघा मित्र, किती महाराष्ट्राच्या जे आपण म्हणतो ना संतांची भूमी आणि त्या संतांचे हो मित्र, त्यांनी ह्या वर्षी विहिरीवरचा गणपतीचं हे केलेलं आहे.
आणि आपल्याकडे तेवढे फोटो पण आहेत त्यांचे सगळ्यांचे.
तुमच्या तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून मला एक गोष्ट सांगायची आहे, जे आपण याला निषेध करू पण कसा करणार? जो आपला ट्रॅक्टर त्याचे हॉर्न वाजवत बसा म्हणजे यांना कळल आमची कळकळ काय आहे.
हो मित्र, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला साऊंड चालू करून दिले नाहीत, आम्ही ट्रॅक्टरचे हॉर्न वाजून निषेध व्यक्त करणार आहेत. हो, खूप संतापक प्रतिक्रिया आहेत मंडळाच्या कार्यकर्त्यांची. चला मित्र, आपण हा लाईव्ह अजून दहा पंधरा मिनिटं घेणार आहोत. बघा मित्र, हो, एकजूट मित्रमंडळ मित्र स्वागत आहे. एकजूट मित्रमंडळ स्वागतम सुस्वागतम. आपण आता आहोत टिळक रोडला.
जेवढं नुकसान झालंय तेवढं सरकारने भरून द्यायचं.
हो हो सगळ्यां सगळ्यांची मुलाखत घेत आलेलो आहे मी. सगळे आता सगळे मंडळाचे अध्यक्ष आपले संताप व्यक्त करत आहेत मित्र.
इकडे यावं. सगळं देवेंद्र फडणवीसनी मंडळाचे नुकसान झालेलं भरून दिलं पाहिजे, अन्यथा घरचं आहे, तुम्ही घरी बसायचं.
हो मित्र, बघा संताप कार्य.
आमचं नोटाला मतदान.